अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आता चैत्र महिना चालू आहे, मस्त हिरव्यागार कैऱ्यांचा सीझन चालू आहे. तर आज आपण कैरीची डाळ बनवणार आहे, गावाकडच्या पद्धतीने बनवते आहे. मस्त आमच्या तिकडं वेल्ह्यामध्ये खूप असं तोरण्यागडाच्या पायथ्याशी आमचं गाव आहे, तिथं पूर्ण असे ब्राह्मण पूर्वी राहायचे. आम्ही लहान असताना ना असे चैत्र महिन्याच्या ह्या ब्राह्मणांच्या जी घरी आहे ना असं मस्त चैत्र महिन्याचं हळदी कुंकू असायचं, तर त्या ठिकाणी ना अशी डाळ मिळायची. ही डाळ आम्ही इतकी म्हणजे घेण्यासाठी तडफडायचो ना आमच्या घरी, कारण अशी डाळ आम्ही कधीच बनवायचो नाही. तर हे ब्राह्मणांच्या इथंच जास्त करून ही डाळ आम्हाला दिसायची. तर ही डाळ मी आता तुम्हाला बनवून दाखवते. तर त्यासाठी आपण इथं भिजवून ही डाळ घेतली हरभऱ्याची. ही डाळ मी मस्त 2 तास भिजत टाकली होती. छान डाळ भिजली आहे बघा, मस्त टम्म फुगली आहे. आपल्याला त्यासाठी इथं एक कैरी लागणार आहे. कैरी मी साल काढून घेतली. त्यासाठी इथं थोडासा कढीपत्ता, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट आहेत खूप. थोडा एक आल्याचा तुकडा, 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आपण इथं. थोडासा हिंग घेतला आहे आपण, मोहरी घेतली आहे, थोडी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ आणि तेल. आता आपण मिक्सरचं भांडे घेतले, त्यामध्ये डाळ टाकून घेते. यातच आपण हिरवी मिरची टाकतोय. मिरची तुमच्या आवडीने टाका, कमी जास्त. मी फक्त इथं 3 मिरच्या टाकल्या, एक आल्याचा तुकडा टाकते, 3 लसूण पाकळ्या टाकते, थोडंसं मीठ टाकते ह्याच्यामध्ये. टाकतो ही कैरी आणि हे मस्त आता आपण वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण ही मस्त कैरी आणि डाळ वाटून घेतली, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅसवर आता तडक्याचं भांडे ठेवलं, यात टाकते थोडंसं तेल. मोहरीची, हिंग, कढीपत्ता आणि ह्यात थोडी हळद टाकूया. आणि मस्त ह्या डाळीला आता आपण वरून तडका देणार आहे छान असं. त्यात टाकते थोडीशी कोथिंबीर. तर अशा पद्धतीने मस्त मी कैरीची डाळ ही बनवली. अगदी ब्राह्मणी पद्धतीने ही डाळ बनवलेली आहे. त्यात तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही लिंबू साखर पण टाकू शकता. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.